नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की मिरची लागवड तंत्रज्ञान. खरं तर मिरचीची लागवड ही तीनही हंगामामध्ये करता येते. मिरची हे मसाल्याचं आणि भाजीचं महत्त्वाचं पीक आहे. मिरचीच्या फळामध्ये जीवनसत्व अ आणि क तसंच तिखटपणा हा भरपूर असतो आणि प्रथिने क्षारसुद्धा मोठ्या प्रमाणात असतात. मिरचीचा उपयोग वेगवेगळ्या चटण्या, आमट्या, मसाले याशिवाय वाळलेल्या मिरचीची पावडर करूनसुद्धा त्याचा उपयोग करतात. आता मिरचीसाठी जर हवामान बघितलं तर या पिकाच्या चांगल्या वाढीसाठी पंचवीस ते तीस अंश सेल्सिअस तापमान लागते. मिरचीच्या बियांची उगवण होण्यासाठी अठरा ते सत्तावीस अंश तापमान पाहिजे. या पिकास उष्ण आणि दमट हवामानाची आवश्यकता आहे. आता जमीन बघितली तर या पिकासाठी मध्यम ते भारी जमीन लागते. पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन निवडावी. मिरचीच्या जाती बघितल्या तर कोरडवाहूसाठी संकेश्वरी, देगलूर मिरची, धर्माबाद मिरची, परभणी तेजस, शेवाळी मिरची स्थानिक जाती. ओलितासाठी पुसाज्वाला, परभणी तेजस एन पी शेहेचाळीस, पंत सी वन, जी चार, फुले ज्योती तेजस्विनी एक्स दोनशे पस्तीस, अग्निरेखा, मुसळवाडी, फुले साई, फुले सूर्यमुखी, फुले मुक्ता, कोकण कीर्ती, जयंती तसेच काही स्थानिक महत्त्वाच्या जाती त्यासुद्धा आपण लागवडीसाठी निवड करू शकतो. आता लागवड तंत्रज्ञान बघितलं तर मिरचीची लागवड तीनही हंगामामध्ये करता येते. खरीपामध्ये जून जुलै, रब्बीमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर, तर उन्हाळ्यामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागवड करता येते. लागवडीसाठी प्रति हेक्टरी एक किलो बियाणे लागते. रोपे गादी वाफ्यावर तयार करून घ्यावीत. जमिनीची पूर्व मशागत करून घ्यावी आणि चांगले कुजलेले तीस ते चाळीस गाड्या शेणखत जमिनीमध्ये मिसळून घ्यावे. लागवड सरी वरंबा पद्धतीने साठ बाय साठ सेंटीमीटर किंवा साठ बाय पंचेचाळीस सेंटीमीटर अंतरावर करावी. मिरचीसाठी खतांचा विचार केला तर या पिकासाठी एकशे वीस किलो नत्र, ऐंशी किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालास हे प्रति हेक्टरी द्यावे. यापैकी अर्धे नत्र आणि संपूर्ण स्फुरद तसेच पालास हे लागवडीच्या वेळी द्यावे आणि राहिलेले अर्धे नत्र लागवडीनंतर एक महिन्याने द्यावे. आंतरमशागतीचा विचार केला तर लागवडीनंतर एक ते दोन खुरापण्या करून जमीन तणविरहित ठेवावी. ज्यावेळेस फलधारणेस सुरुवात होईल त्यावेळी रोपांना बाजूने माती लावावी. तण नियंत्रणासाठी रोपे लावण्यापूर्वी स्टाम्प पाण्यात मिसळून प्रति हेक्टरी फवारावे. आता पाणी व्यवस्थापन बघितलं तर ओलिताखालील मिरचीसाठी खरीप हंगामामध्ये गरजेनुसार रब्बी हंगामात दहा ते बारा दिवसांनी तर उन्हाळी हंगामात पाच ते सात दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. काढणी आणि उत्पादनाचा विचार केला तर मिरचीची पहिली हिरव्या मिरच्यांची तोडणी ही पंच्याहत्तर ते नव्वद दिवसामध्ये काढणीसाठी येते. लाल मिरचीची पहिली काढणी रोपे स्थलांतरित केल्यानंतर एकशे वीस दिवसामध्ये निघते. मिरची फुलावर असताना प्लॅनोफिक्स फवारावे. हिरव्या मिरचीचा तोडा केल्यास राहिलेल्या पिकाचे उत्पादन वाढते. कोरडवाहू हिरव्या मिरचीचे उत्पादन शंभर ते दीडशे क्विंटल प्रति हेक्टरी मिळते, तर लाल मिरचीचे सात ते दहा क्विंटल उत्पादन मिळते. ओलिताखालील हिरव्या मिरचीचे अडीचशे ते तीनशे क्विंटल प्रति हेक्टरी तर वाळलेल्या लाल मिरचीचे उत्पादन हे दहा ते पंधरा क्विंटल मिळते. आता कीड रोगाचा विचार केला तर मिरची पिकावरती फुलकिडे, कोळी, मावा, फळ पोखरणारी आळी, हुमणी इत्यादी किडींचा प्रामुख्याने प्रादुर्भाव आढळतो. कोरड्या हवामानामध्ये कोळी आणि फुलकिडे तर पावसाळ्यामध्ये हुमणीचा जास्त प्रमाणात उपद्रव होतो. मावा आणि फुलकिडे नियंत्रणासाठी डायमेथोएट किंवा zero point zero two percent नीम तेलाची फवारणी करावी. कोळी नियंत्रणासाठी पाण्यात विरघळणारे गंधक किंवा डायमेथोएटची फवारणी करावी. फळ पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी झिरो पॉईंट पंधरा टक्के डी डी व्ही पीची फवारणी करावी. तर हुमणीच्या नियंत्रणासाठी एकरी चारशे किलो निंबोळी पेंड शेतात टाकावे. मिरचीवरील रोगाचा विचार केला तर चुरडा मुरडा किंवा बोकड्या, मोझॅक या विषाणूजन्य मूळ कुजव्या, फळ कुजव्या, उलटी मर आणि भुरी या बुरशीजन्य रोगांचा समावेश होतो. विषाणूजन्य चुरडा मुरडा रोगाचा प्रसार पांढरी माशीमुळे होत असल्याने तिच्या नियंत्रणासाठी लागवड करतेवेळी दहा किलो कार्बोफ्युरॉन मातीमध्ये मिसळावे किंवा पायरेथ्रिनची फवारणी करावी. बुरशीजन्य मूळ कुजव्या रोगामुळे रोपे जमिनीलगत कुजल्याने कोलमडून पडतात. या रोगाची लागण होऊ नये म्हणून पेरणीपूर्वी बियाण्यास एक किलोस पाच ग्रॅम थायरम किंवा दोन ग्रॅम कॅप्टन चोळावे. फळकूज, अँथ्रॅकनोज व उलटीमर या रोगाच्या नियंत्रणासाठी बाधित फळे, झाडे वेचून नष्ट करणे. नंतर मॅन्कोझेब झिरो पॉईंट पंचवीस टक्के किंवा बोर्डो मिश्रण एक टक्का किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड झिरो पॉईंट तीन टक्केची फवारणी नऊ ते दहा दिवसाच्या अंतराने आलटून पालटून करावी. खरं तर मिरची हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे. मिरचीला कायम मागणी असते. शेतकरी बांधवांनी मिरची लागवडीकडे वळून जास्तीत जास्त उत्पादन घेतलं तर मिरचीमधून सुद्धा लाखोचं उत्पादन घेता येते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही आमची माती आमची माणसं या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.